नमस्कार. सुखी, आनंदी, रंगमय, सुखमय, मजेदार, सुंदर, दर्जेदार, समृद्ध जीवनाचा कारंजा म्हणजे बाप होय. बाप या शब्दात अपार माया आहे, जिव्हाळा आहे, ममता आहे, प्रेम आहे, सहानुभूती आहे, दया माया आहे, सुंदरता आहे, गोडी आहे, गोडवा आहे, तळमळ आहे, धडपड आहे. बाप हा शब्द सर्वश्रेष्ठ आहे, दर्जेदार आहे. कारण बाप म्हणजे बाबा म्हणजे वडील. बाप आपल्या मुलासाठी, आपल्या पिल्ल्यांसाठी, आपल्या पाखरांसाठी, आपल्या चिमुकल्यासाठी सतत झटत असतो, राबत असतो, कष्टत असतो, धडपड करीत असतो. तो स्वतःची पर्वा करीत नाही, स्वतःची चिंता करत नाही. त्याची तळमळ आपल्या मुलांसाठी असते, त्याची धडपड आपल्या मुलांसाठी असते. तो सतत कष्टत असतो, राबत असतो, ते केवळ आपल्या मुलासाठी, आपल्या पिल्ल्यांसाठी. तो दुःखाचा, संकटाचा, समस्याचा निकाराने, धैर्याने सामना करतो आपल्या पिल्ल्यासाठी, आपल्या पाखरासाठी, आपल्या मुलासाठी. तो स्वतः फार वेदना सहन करतो, संकट झेलतो, खस्त्या खातो, स्वतः उपाशी तापाशी राहून आपल्या लेकराला सोन्याचा घास देतो. असा हा बाप आहे. बाप हा फार मायाळू असतो, दयाळू असतो. बापाची माया कोणाला कळत नाही, बापाची दया कोणाला कळत नाही. बापाचा कळवळा, बापाचा कनवाळा, बापाची माया ममता कोणाला कळत नाही, कोणाला समजत नाही. बाप हा सर्वश्रेष्ठ असतो. बाप हा एक रत्न आहे, कारंजा आहे, एक अलंकार आहे. बापाला आपल्या सतत आपल्या लेकरांचा ध्यास असतो, आपल्या मुलांचा ध्यास असतो. आपला मुलगा चांगला व्हावा, मोठा व्हावा, त्याचं जीवन सुधरावे, तो मोठा अधिकारी व्हावा, साहेब व्हावा, त्याचं जीवन रंगमय, आनंदी, सुखमय, मजेदार व्हावे, त्याच्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्यात, त्याला सर्व सुख मिळावं, त्याच्या जगात नाव व्हावं, सर्वत्र नाव व्हावं, यासाठी बाप धडपडत असतो, कष्टत असतो, राबत असतो, संघर्ष करत असतो, संकट झेलत असतो, दुःख झेलत असतो. ही बापाची माया अपार असते. बापाची तुलना कोणासोबतही होईना. बाप हा पूजनीय असतो.
बापाचे कष्ट अनंत असतात. बापाच्या उपकाराची फेड कधीही होत नाही. एवढी बापाची माया असते, ममता असते, बापाचं एवढं प्रेम असतं. कारण बाप या शब्दातच खूप माया दडलेली आहे, ममता दडलेली आहे, प्रेम दडलेलं आहे, सहानुभूती दडलेली आहे. अपार संघर्ष करणारा, धाडसी, साहसी, जिद्दी, चिकाटी, दूरदृष्टी, अपार दृष्टी असलेला, गोडी आवड अपार असलेला, इच्छा तयारी अपार असलेला, जाणीव अपार असलेला, ज्ञान बुद्धी अपार असलेला, कष्टा मेहनतीचा सागर, सुंदर मनाचा, सुंदर विचारांचा, चांगल्या गुणाचा, माया ममतेचा, जिव्हाळ्याचा, सहनशीलतेचा, संयमाचा कारंजा अलंकार म्हणजे बाप होय. अशा बापाला समजून घ्या, त्याचं म्हणणं समजून घ्या. बापाला काय म्हणायचे त्याचं म्हणणं समजून घ्या. तुमच्याविषयी बापाच्या मनात काय आहे, काय गुप्त रहस्य दडलेलं आहे ते समजून घ्या. बाप तुम्हाला रागवतो, बाप तुमच्यावर खेकसतो, तुमच्यासोबत कठोर वागतो, तुम्हाला कधी कधी मारतोही, शिक्षाही करतो. हे केवळ तुमच्या भल्यासाठी, तुमचं कल्याण व्हावं म्हणून, तुमचं हित व्हावं म्हणून, तुम्ही सुधरावे म्हणून, तुम्ही चांगलं जीवन जगावे म्हणून, तुम्हाला चांगले संस्कार मिळावेत म्हणून, तुमचं जीवन रंगीबेरंगी सुंदर छान व्हावे म्हणून, तुम्ही यशस्वी व्हावे म्हणून, तुम्हाला अक्कल शहाणपण यावं म्हणून, तुमचं सर्वत्र नाव व्हावं म्हणून, तुमचं भलं व्हावं म्हणून. आणि बाप जेव्हा तुमच्यावर रागावतो, जेव्हा तुमच्यावर खेकसतो, या तुमच्यासोबत जेव्हा कठोरपणाने वागतो, या तुम्हाला शिक्षा करतो, तेव्हा बापाला फार दुःख होत असतं. बापाच्या मनात फार दुःख लपलेलं असतं. तुम्हाला शिक्षा तर करतोच, तुमच्यासोबत कठोर वागतो, मला बोलला रागाने क्रोधाने तुमच्यावर खेकसला खेस खेकसला किंवा बोलला, परंतु बापाचा बापाला फार दुःख होतं, फार वेदना होतात, परंतु बाप दाखवत नाही आपल्या वेदना, आपलं दुःख दाखवत नाही.
ज्या मनात दुःख सतत सलत असतं. आपण उगाच मारलं आपल्या लेकराला, आपल्या बाळाला उगाच मारलं, आपल्या पिल्लेला उगाच मारलं, अशा सतत त्याच्या मनात वेदना होत असतात, त्याच्या मनात सतत दुःख टोचत असतं. म्हणून बापाला समजून घ्या, बापाची माया समजून घ्या, बापाचा जिव्हाळा समजून घ्या, बापाचं म्हणणं समजून घ्या, बापाची धडपड समजून घ्या, बापाची तळमळ समजून घ्या. सर्व काही मिळेल पण बाप मिळणार नाही. या जगात सर्व काही मिळेल परंतु मला बाप भेटणार नाही, मिळणार नाही. म्हणून बापाला समजून घ्या, बापाचा विरोध करू नका, बापावर नाराज होऊ नका, निराश होऊ नका, बापाला कोणतेही दुःख देऊ नका, बापाला उलट बोलू नका, बापाचं म्हणणं ऐका, बापाचा सन्मान करा, बापाचा मान ठेवा, बापाचा आदर करा, बापाला सन्मानतेने वागवा, बापाची काळजी करा, बापाची चिंता करा. कारण बाप हा रात्रंदिवस आपल्यासाठी झटत असतो, आपल्यासाठी राबत असतो, आपल्यासाठी संघर्ष करत असतो. बाप स्वतःसाठी काही करत नाही, केवळ तुमच्यासाठी झटत असतो, राबत असतो, तुमच्यासाठी कार्यरत असतो, तुमच्यासाठी झटत असतो, संघर्ष करत असतो. तुम्हाला वाटतं माझा बाप मला रागवतोच, मला मला मारतोच, माझ्यावर ओरडतोच, माझ्यावर खेकसतोच, माझा लाड करीत नाही, असं तुम्हाला वाटतं. परंतु तुमच्याबद्दल बापाला फार काळजी असते, फार चिंता असते. सर्वात जास्त चिंता तुमची असते. सर्व जगामध्ये प्रिय बापाला तुम्ही असता. बापाच्या रागवण्यात सुद्धा तुमचंच हित आहे, बापाच्या कठोरपणात सुद्धा तुमचंच हित आहे, बापाच्या खेकसण्यात सुद्धा तुमचंच हित आहे, बापाच्या मारण्यात सुद्धा तुमचंच हित आहे. तुमचं भलं व्हावं म्हणून, तुमचं चांगलं व्हावं म्हणून, तुमचं हित व्हावं म्हणून, तुमचं जीवन सुधारावं म्हणून बाप तुम्हाला चांगलं घडवत असतो, चांगलं मार्गदर्शन करत असतो, तुमचं जीवन सुंदर बनवत असतो, तुम्हाला योग्य दिशा व मार्ग दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणून बापाला समजून घ्या, बापाचा राग मानू नका, बापाला उलट बोलू नका, बापाचा आदर करा, मान करा, सन्मान करा. बाप एक कारंजा आहे, अलंकार आहे, मूल्यवान, सर्वात मूल्यवान, अनमोल असा अलंकार बाप आहे. बापाचं महत्व अपार आहे. बाप हा दोन आश्रित शब्द आहे, परंतु बापाचा अर्थ अलग आहे. बापाचा अर्थ अगाध आहे, अपार आहे. त्याचा अर्थ खूप खूप अपार आहे. बापाची माया ही खूप अपार असते. बाप हा सहिष्णू असतो, सहनशील असतो. बाप हा सर्व काही सहन करत असतो. म्हणून बापाला समजून घ्या, त्याचे विचार समजून घ्या, बापाच्या भावना समजून घ्या. बापाला दुखू नका, बापाचं मन दुखू नका. म्हणून बापाला समजून घ्या. जोपर्यंत तुमचं चांगलं होत नाही, जोपर्यंत जोपर्यंत तुम्ही कोण्या मार्गाला लागत नाहीत, जोपर्यंत तुमचं जीवन सुधरत नाही, जोपर्यंत तुम्हाला सुख मिळत नाही, आनंद मिळत नाही, तोपर्यंत बाप तुमच्यासाठी झटत असतो, राबत असतो. आणि सुख मिळाल्यानंतरही, तुम्हाला नोकरी लागल्यानंतरही, तुमचं जीवन सुंदर झाल्यानंतरही, या तुम्ही चांगले मोठे साहेब झाल्यानंतरही बाप तुमची काळजी करत असतो. म्हणजे मरेपर्यंत बापाला तुमची काळजी असते, चिंता असते, सर्व काही असते. म्हणून बापाची माया, बापाचे विचार, बापाच्या भावना, बापाची ममता, बापाचा जिव्हाळा, बापाचं प्रेम समजून घ्या. बापावर खेकसू नका, बापाचा राग धरू नका, बापा बापाची माया विसरू नका, बापाला विसरू नका, बापाचा राग धरू नका. म्हणून बापाला समजून घ्या, बापाचे विचार समजून घ्या, बापाची तळमळ धडपड समजून घ्या. तुमच्यासाठीच बाप झटत असतो, राबत असतो, संकट संघर्ष करत असतो. आणि अनेक संकट, अनेक समस्या, अनेक अडचणी, अनेक दुःख बाप तुमच्यासाठी सहन करत असतो.
तुमचं जीवन रंगीबेरंगी बनवण्यासाठी, तुमचे जीवन सुंदर बनवण्यासाठी, तुमचे जीवन छान बनवण्यासाठी, तुमचे जीवन मजेदार बनवण्यासाठी, तुमचे जीवन आनंदी बनवण्यासाठी, तुमचे जीवन सुखी बनवण्यासाठी, तुमचे जीवन मस्त बनवण्यासाठी, तुमचे जीवन छान बनवण्यासाठी, तुमचे जीवन दर्जेदार बनवण्यासाठी, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी, तुम्हाला सर्व सुख देण्यासाठी बाप झटत असतो, राबत असतो, संघर्ष करत असतो आणि तुमचं चांगलं व्हावं म्हणून तो देवाला सतत प्रार्थना करत असतो. तो देवाला तुमच्यासाठी सर्व काही मागतो. कष्ट तर अपार करतो, मेहनत तर अपार करतो, संघर्ष तर अपार करतो, परंतु तरीही तो देवाला तुमच्यासाठी प्रार्थना करतो. तुमचं जीवन सुखी व्हावं, तुम्ही आनंदी राहावे यासाठी तो देवाला प्रार्थना करतो. अशा प्रकारे बाप या शब्दात अपार माया आहे, ममता आहे. बापाचं वर्णन करायला शब्दसुद्धा कमी पडतात, एवढी महानता बापाची आहे. बाप हा सर्वश्रेष्ठ आहे, म्हणून बापाची महानता ओळखा. बापाची तळमळ, बापाची धडपड ओळखा, जाना. म्हणून बापाला कधीच विसरू नका, बापाचा कधीच अनादर करू नका, बापाचा कधीच राग धरू नका, बापावर कधीच खेकसू नका, रागू नका, बापाचा कधीच अपमान करू नका. बापाचा सन्मान करा, मान ठेवा. बापाला कधीच उलट बोलू नका. बाप जरी तुमच्यावर रागावला, बाप जरी तुमच्यावर खेकसला, बापाने जरी तुम्हाला मारलं, शिक्षा केली, या रागाने क्रोधाने तुम्हाला बोलला तरी ते मनावर घेऊ नका, कारण तुमच्या ते कल्याणासाठी आहे, तुमच्या हितासाठी आहे, तुमच्या भल्यासाठी आहे. कारण बाप विनाकारण कोण्या लेकराला मारत नाही, कोण्या लेकरावर ओरडत नाही, कोणावर रागवत नाही, या कोणावर खेकसत नाही.
आणि बाप कधीच बोलून दाखवत नाही, तर बाप करून दाखवत असतो. बाप कधीच तोंडासमोर तुमच्यासमोर बोलून दाखवणार नाही. बापाच्या मनात असतं तुमची काळजी, तुमची चिंता, तुमचा ध्यास बापाच्या मनात असतो. बाप कधी बोलून दाखवत नाही. बापा झाले दुःख, संकट, वेदना बाप कधीच दाखवत नसतो. बाप आतल्या आत मधात सहन करतो, अपार वेदना सहन करतो. म्हणून बाप हा सहनशील आहे, अपार सहनशील आहे, संयमी आहे, जिद्दी चिकाटी आहे, कष्टाळू आहे, मेहनती आहे, प्रामाणिक आहे, विश्वासू आहे, जाणता आहे, कृपाळू आहे, अपार संघर्ष करणारा आहे, प्रेमळ आहे, मायाळू आहे, दयाळू आहे, ममताळू आहे, सुंदर मनाचा आहे, सुंदर विचाराचा आहे, चांग चांगल्यापणाचा आहे, प्रांजळपणा असतो बापामध्ये, कठोरपणाही असतो, फक्त तो ते तुमच्या भल्यासाठी असतो. बाप हा खूप दयाळू, मायाळू, ममताळू, सुंदर मनाचा असतो. म्हणून बापाची माया ममता समजून घ्या, बापाचे विचार समजून घ्या, बापाची तळमळ धडपड समजून घ्या, बापाला समजून घ्या. बापाला जर तुम्ही समजून घेतलं तर सर तुम्ही जग जिंकलं म्हणा, असं समजा. बापाला समजून घ्या, कारण बाप हा सर्वश्रेष्ठ आहे, बाप हा सर्वश्रेष्ठ अलंकार आहे, कारंजा आहे. पण बापाला समजून घ्या, बापाचं म्हणणं काय ते ऐकून घ्या, समजून घ्या. आपल्या बापाचा नेहमी आदर करा, नेहमी सन्मान करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.